घ्या थांबा आता तुला घ्या घ्यावून ये

गेल्या दोन दिवसापूर्वीसुद्धा गोपीचंद पडळकर यांनी संभाजी ब्रिगेडच्या विरुद्ध काहीतरी घरं ओकली होती आणि काल सोलापूर आले असता त्यांनी संभाजी ब्रिगेडवर आक्षेपार्ह विधान केली तर गोपीनाथ पडळकर हे एक आमदार आहेत मला असं वाटत नाही ते आमदारच्या लायकीचे आहेत कारण गल्लीतला लीडर कसा असतो तसं त्यांचे वक्तव्य आहे त्यांना संस्कृती सुसभ्यतापणा त्यांच्यात दिसून येत नाही एखादा ज्येष्ठ नेता असू दे किंवा महिला असू दे त्यांच्यावर असली की भाषेमध्ये गरळ ओकणं एवढंच काम याचं आहे मुळात पडयकर यांना संभाजी ब्रिगेड ही कळलीच नाही त्यांनी म्हटलं की जातीय दंगली भडकवणं हे संभाजी ब्रिगेडचं काम आहे पडयकर हे फक्त तुझं काम आहे की वंजारी मराठा मराठा धनगर मराठा ओबीसीमध्ये वाद लावण्याचं काम आणि आपल्या हे सनातनी चाटुगिरी करण्याचं काम तू पडयकर करत आहे पडळेकर तुला मी संभाजी ब्रिगेडच्या वतीने इशारा देतो आहे की संभाजी ब्रिगेडचा तू आधी अभ्यास कर अनेक वक्ते आणि इतिहासाचं पुनर्लेखन करणारचं काम संभाजी ब्रिगेड करत आहे संभाजी ब्रिगेडने आत्तापर्यंत आठशे ते आठ हजार लोकांना दुबईमध्ये परदेशामध्ये उद्योग व्यवसायाची संधी उपलब्ध के करून दिलेली आहे युवकांना रोजगार व्यवसाय उपलब्ध दे करून देणे हाच आमचा अजेंडा आहे जाती दंगली भडकवणं धर्माधर्मामध्ये जाती जातीमध्ये ते निर्माण करण्याचा अजेंडा तुझा आहे तरी आज आम्ही या ठिकाणी राजमाता आल्यादेवी होयकर यांना यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून एक गोपीचंद पडेकर यांना एक पत्र संभाजी ब्रिगेडच्या वतीने आम्ही आज या ठिकाणी पाठवणार आहोत आज या ठिकाणी आमच्या महिला भगिनी असून किंवा संभाजी ब्रिगेडचे पदाधिकारी आहे गोपीचंदची लायकी काय होती ही मंगळसूत्र चोर म्हणून महाराष्ट्रामध्ये परिचित असलेला गोपीचंदला आज आमच्या महिलांनी मंगळसूत्र दाखवून त्याचा निषेध केलेला आहे लाईक करा कमेंट करा आणि हो सबस्क्राईब करायला विसरू नका